नमस्कार मित्रांनो, Angel loves food या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी भाऊबीजेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देत आहे आणि आपण आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत हे ससून डॉकमधील कुलाबा मार्केट. आपण सुरुवातीला पाहत आहोत ह्या काही बोटी आलेल्या आहेत समुद्रातून आणि बरीचशी मच्छी या बोटीने पकडून आलेली आहे. आता लिलावासाठी इथे ही मच्छी ठेवण्यात येत आहे. तर हे सुरू सुरुवातीला आपण खेकडे बघत आहोत. हे समुद्रातील खोल समुद्रातील खेकडे आहेत आणि चांगले मांसाने भरलेले असतात. ह्या खेकड्यांचा वापर नक्कीच बरेच लोक करत असतात, कारण त्यामध्ये मांस भरपूर असतं. तर हे खेकडे सहाशे रुपयेमध्ये संपूर्ण इथे जी टोपली आहे ती सहाशे रुपयामध्ये किमतीमध्ये आपल्याला इथे घेता येऊ शकेल मित्रांनो. तर हे आहे चोर बोंबील. चोर बोंबील अतिशय टेस्टी असतात, या नॉर्मल बोंबीलपेक्षा वेगळे असतात आणि याचा आजचा जो भाव आहे तो सहाशे रुपये, याचासुद्धा सहाशे रुपये मित्रांनो या भाव आहे, मात्र चारशे रुपयापर्यंत आपण खरेदी करू शकता. तर ही मच्छी कुठली आहे नक्की नक्कीच मित्रांनो मला नक्कीच कमेंटमध्ये कळवायचं आहे, कारण मी स्वतः कोळी आहे, मात्र ही या मच्छीचं नाव काय आहे हे मला अजूनही कळालेलं नाही. मात्र ही मच्छीसुद्धा टेस्टी असं मी ऐकलेलं आहे, चारशे रुपये. आणि ही छो थो काही मच्छी ह्यामध्ये ही दोनशे रुपयामध्ये इथे आकारण्यात आलेले आहे. तर हे खेकडे आहेत तेच आपले जे सम खोल समुद्रातील खेकडे ज्याचा उल्लेख मी जस्ट केला आणि चार खेकडे आहेत, त्यामध्ये एक अर्धा किलोच्या वरती खेकडा आहे, चारशे रुपयामध्ये सांगण्यात आलेला आहे. तर मित्रांनो ही फलई मच्छी आहे. व्हिडिओमध्ये ही जरी छोटी वाटत असली तर प्रत्येक फलई ही दोन ते अडीच किलोची आहे आणि या तीन फलई मच्छी आहे त्याचा भावसुद्धा सहाशे रुपये मित्रांनो सांगण्यात आलेला आहे.
आता साधारणतः जो मच्छीचा भाव आहे थोडासा उतरता भाव आहे मित्रांनो. मात्र हा जो ब्लॅक पॉम्फ्रेट आहे ह्या जवळजवळ एक किलो एक पापलेट अर्धा किलोचा असेल आणि त्याची किंमत आहे चौदा हजार रुपये मित्रांनो. तर हे पापलेट आहेत, त्याचबरोबर सुरमईसुद्धा आहे. तरी ती सुरमई ज्या आपल्या बघ बघत आहोत तर समज समज साधारणतः सव्वा किलोची एखादी सुरमई असेल आणि या सुरमईचा भाव दोन्ही सुरमईचे पंधराशे रुपये सांगण्यात आलेले मित्रांनो. तर ही मच्छी टोल मच्छीसारखी दिसत आहे, मात्र मित्रांनो ही मच्छीसुद्धा कुठली मच्छी आहे ते मला कमेंटमध्ये कळवायचं आहे. आणि ही सहाशे रुपयामध्ये मित्रांनो ही मच्छी विकली जात आहे. याचा लिलाव झालेला आहे, ताईंनी सहाशे रुपयामध्ये खरेदी केलेली आहे. तर ही मच्छीसुद्धा एक अनियमित अशी मच्छी आहे. साधारणतः मार्केटमध्ये आपल्याला साधारण सहसापणे दिसत नाही. तर ही मच्छीसुद्धा चारशे रुपये या टोपलीची किंमत सांगण्यात आलेली आहे. आणि ह्या मच्छीमध्ये काटे कमी असतात असं मला विक्रेत्याने सुद्धा सांगितलेलं आहे. ही सुद्धा एक वेगळ्या प्रकारची मच्छी आहे मित्रांनो. सा सातशे रुपये पर्यंत ह्या मच्छीची किंमत इथे सांगण्यात आलेली आहे. लिलाव मात्र अजून सुरू व्हायचा आहे, मात्र सुरुवातीची किंमत सातशे रुपये सांगण्यात आलेली आहे. कमी आणि जास्त हे लिलावामध्ये नक्कीच ठरणार आहे मित्रांनो. तर आता आपण पुढची जी मच्छी बघत आहोत तो काट काटेरी बांगडा आहे. काटेरी बांगडा सातशे रुपये टोपली सांगण्यात आलेली आहे. टोपली थोडीशी कमी भरलेली आहे, मात्र सातशे रुपये टोपली सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. आज निगोशिएबल भाव आहेत, कमीत कमी भावामध्ये आपण इथे खरेदी करू शकता. तर ही आहे तांब मच्छी. तांब मच्छी म्हणजे मित्रांनो मी आधी सांगितलं व्हिडिओमध्ये या मच्छी ही मच्छी छोटी दिसते, मात्र जवळजवळ तीन साडेतीन किलोचा एक एक पीस असेल किंवा चार किलोपर्यंत मित्रांनो हा एक एक पीस असेल. आणि याची दोन याची किंमत अडीच हजार सांगण्यात आलेली आहे मित्रांनो. त्याच्या बाजूला आपल्याला चकला मच्छी दिसत आहे, जे बहुतेक आपल्या को कोळी किंवा आगरी लग्नामध्ये या मच्छीचा जास्त वापर केला जातो, हळदीमध्ये वापर केला जातो तो चकला मच्छी किंवा आम्ही ज्याला मोरी मासा म्हणतो. आमच्याकडे सुद्धा आता लग्न येणार आहेत आणि त्या लग्नामध्ये भरपूर मोरी माशाची इथे आमटी केली जाते मित्रांनो, भाजी केली जाते. तर हा आहे रावस, जो साडेतीन किलोपर्यंतचा असेल, पंधराशे रुपयाची किंमत सांगण्यात आलेली आहे. ही आहे सुरमई, या मोठ्या अगदी ताज्याच्या सुरमई माझ्या सात चार तीन ते चार किलोपर्यंत असेल, याची किंमत दोन हजार रुपये सांगण्यात आलेले आहे. आणि हे मोठे पापलेट आहेत मित्रांनो, तर साधारणतः किलोमध्ये तीन पर्यंत पापलेट बसतील असे पापलेट आहेत आणि साधारणतः दहा असे पापलेट आहेत मित्रांनो. ते साडेतीन हजार रुपये ही सुरुवातीची किंमत आहे. तर पुन्हा एकदा हा चकला मच्छी, ही चकला मच्छी आपण पाहू शकतो मित्रांनो, सर्वांच्या आवडीची अशी त चकला मच्छी, ज्याची करी किंवा जे तळ तळल्यावर अतिशय चविष्ट लागते अशी चकला मच्छी.
आपल्या लग्नामध्ये वापरली जाते ती चकला मच्छी, त्याचा अजून लिलाव चालू झालेला नाही मित्रांनो. तर हा फार मोठा मोठा अतिशय प्रचंड असा मोठा हलवा मासा आहे आणि साधारणतः तीन ते साडेतीन किलोपर्यंत याची याचं साधारणतः वजन असेल मित्रांनो. आणि त्याचे पंचवीसशे रुपये सांगण्यात आलेले आहे, कारण त्याची साईज आणि जो ताजेपणा आहे तो अतिशय जबरदस्त आहे. आणि त्याच्या बाजूला सुद्धा छोटे येथे ब्लॅक पॉम्फ्रेट किंवा हलवे ठेवण्यात आले. मित्रांनो, हा पाकट मच्छी आहे. आज साधारणतः तीस ते चाळीस किलोची ही पाकट मच्छी आहे, मात्र त्याची किंमत पंधराशे रुपयापर्यंतच आहे. मला वाटतं थोडीशी जुनाटलेली थोडीशी मच्छी वगैरे काय असेल, मात्र याची किंमत फारच कमी आहे. जी तीन ते चार हजार असायला हवी ती पंधराशे आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा चप्पल मासा, हा मासा आम्ही कोळी लोक पूर्वी मित्रांनो खात नसो, मात्र आत्ता तो एक्सपोर्ट व्हायला लागला आहे आणि त्याचं सोलून जर खाल्ला तर तो पापलेटसारखं त्याची चव असते असे साधारणतः म्हटलेलं आहे. मी अजूनपर्यंत खाल्लेला नाही, मात्र याची चव पापलेटसारखी असते असं म्हटलं जाते. काही लोक याला पापलेट म्हणून सुद्धा विक विकण्यात येत आहे. तर ही मच्छी आहे सर्व मिक्स प्रकारची मच्छी आहे. यामध्ये काठ बांगडे आहेत, यामध्ये लेपा फिश आहे, सर्व प्रकारची मच्छी आहे, वाकटी आहेत. अशी मच्छी शंभर रुपये किलो, ज्यामध्ये मोठी जी मच्छी आहे ती शंभर रुपये किलो आणि बाकीची स्वस्तामध्ये आहे. तर ही स्क्वेड्स आहेत, ह्या मोठ्या स्क्वेड्स आहेत. आपल्याला जरी व्हिडिओमध्ये छोट्या वाटत असल्या तरी ह्या मोठ्या स्क्वेड्स आहेत. माखली मच्छी आहे, ही चारशे रुपये सांगण्यात आले, मात्र तीनशे रुपयामध्ये आपल्याला मिळू शकेल. तर हे बोंबील आहेत तेराशे रुपये प्रत्येकी टोपली अशी ह्या बोंबलाची आजची किंमत आहे मित्रांनो. ताईंनी तेराशे रुपये सांगितले, खरं तर मी इथे बोंबील घेण्यासाठी आलेलो आहे, मात्र तेराशे रुपये आजची ही किंमत आहे. आणि ही सर्व मच मिक्स मच्छी आहे, त्यामध्ये चोर बोंबील आहे, आपले कुप्पा आहे, कुप्पा सहाशे रुपये, चोर बोंबीलसुद्धा चारशे ते सहाशे रुपये. बा कुपासुद्धा मच्छी आहे, जी आपण टुना मच्छी म्हणतो, तीसुद्धा सहाशे रुपयाला इथे विकण्यात आलेली आहे. म्हणजे आजच्या आजची जी किंमत आहे साधारणतः चारशे आणि आठशेच्या मध्येच आहे मित्रांनो. ब्लॅक पॉम्फ्रेट किंवा सुरमई किंवा ह्या प्रकारची मच्छी थोडीशी महाग आहे, मात्र ही बाकीची मच्छी आहे मित्रांनो ती आजच्या दिवशी तरी स्वस्त आहे असं म्हटलं जाईल. आजचा भाऊबीजेचा दिवस आहे, गिराईक थोडंसं मार्केटमध्ये कमी आहे, मच्छी भरपूर आलेली आहे आणि त्यामुळे कदाचित आज मच्छी थोडीशी स्वस्त झाली असेल मित्रांनो. मात्र असा भाव रोज नसतो, प्रत्येक वेळी वेगवेगळा भाव असतो. तर ही टोळ मच्छी आहे, ही आठशे रुपये इथे टोपली आहे. तर ही राणी मच्छी आहे मित्रांनो, आपल्याला जी लालसर मच्छी दिसत आहे ती लाल लालसर मच्छी ना राणी मच्छी आहे चारशे रुपये. त्याचप्रमाणे बला मच्छी आहे सातशे रुपये. बला मीडियम साईजचा बला मच्छी आहे, बगा मच्छी आपण म्हणतो, ती सातशे रुपये इथे किंमत सांगण्यात आलेली आहे. तर ही वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे आणि साधारणतः ही मच्छी घ्यायची असेल तर संपूर्ण टोपली घ्यायला लागते मित्रांनो, यासाठी जास्त लिलाव होत नाही, मात्र इथे आपण डायरेक्ट घेऊ शकता.
तर बघा, वेगवेगळ्या प्रकारची मच्छी अजूनही बोटीवरून उतरायची बाकी आहे. काही मच्छी डायरेक्ट कंपनीमध्ये नेली जाते, तर काही मच्छी लिलावासाठी इथे जेट्टीवर ठेवली जाते आणि त्याचा लिलाव होतो. आता घड्याळात वाजले साधारणतः नऊ वाजले मित्रांनो आणि या नऊच्या दरम्यामध्ये बाजाराची व्यव अवस्था साधारणतः ही आहे.
पाचशे रुपये.
आता आपण कोळंबी बघत आहोत. याची सहाशे रुपये किंमत सांगण्यात आलेली आहे. मात्र मित्रांनो, घेताना पाचशे रुपयामध्ये या या कोंब कोळंबीची खरेदी करण्यात आलेली आहे. छोटी कोळंबी आहे, टायनी आहे, मात्र सहा ते सात किलोपर्यंत एका टोपलीमध्ये मावणारी असेल. तर हा घोळ मासा आहे मित्रांनो. हा घोळ मासा अतिशय चविष्ट असतो. अडीच हजार रुपये इथे सांगण्यात आलेले आहेत. मात्र याच्यातून जे फिश ब्लॅडर असते ते काढून टाकण्यात येतं, जे भोत असते ते काढून टाकण्यात येतं. तर ही कोळंबी आहे, ही मोठ्या फुलांची जित कोळंबी आहे मित्रांनो. आमच्याकडे याला जिताळा म्हणतात, मात्र जिताळी ही वेगळी फिश असते. तर कोळंबी आहे आणि ही बाराशे रुपयेमध्ये विकली घेत आहे. तर ही लांब अशी टोल मच्छी आहे आणि ही तीनशे रुपयाची अशी किंमत इथे लिलावामध्ये सांगण्यात आलेली आहे. मात्र अजूनही या मच्छीला गिऱ्हाईक मिळाले नाही तीनशे रुपयासाठी. तर मित्रांनो, हा आहे पाला मच्छी आणि साधारणतः पाच टोपले आहेत मित्रांनो. तर साडे साडे सतरा हजार रुपयाच्या ह्या ही पाला मच्छीच्या पाच टोपल्या विकल्या जात आहेत. साधारणतः एका टोपलीमध्ये दहा किलोपर्यंत पाला मच्छी असे, म्हणजे चाळीस किलो पाला मच्छी. तर हा अतिशय चांगला असा अतिशय अतिशय म्हणजे एकदम जबरदस्त असा ताजा तवाना असा हा पापलेट आहे आणि त्यामुळे संपूर्ण बोटीला एकच हा पापलेट मिळाला होता, त्यामुळे बाराशे रुपये ह्या पापलेटची किंमत आहे. तर हा आहे बांगडा मच्छी, चारशे रुपयामध्ये येथे खरेदी झालेली आहे. ह्या छोट्या बोटीची मच्छी आहे मित्रांनो. ज्या बोटी लेट येतात, उशिरा येतात, त्या म बोटींना मच्छी अतिशय ताजी असते. आणि हे पापलेट बघू शकतो आपण, तेराशे रुपये आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे तेराशे रुपये प्लस तेराशे म्हणजे सव्वीसशे रुपये सांगण्यात आलेलं आहे. मात्र बावीसशे रुपयामध्ये आपण हा पापलेट खरेदी करू शकतो. सहा हे दोन पापलेट आहेत. या दोन पापलेटची सॉरी दोन जे रावस मच्छी आहे त्याची किंमत च चोवीसशे रुपये सांगण्यात आलेली आहे, म्हणजे बाराशे रुपये. मात्र मित्रांनो, नऊशे रुपयापर्यंत आपल्याला एक मच्छी यामध्ये मिळू शकेल. तीन तीन अडीच ते तीन किलोपर्यंत हा रावस मच्छी होती मित्रांनो. तर हा पोपट मच्छी आहे. पोपट मच्छी अतिशय ताजी आहे मित्रांनो, खूपच ताजी आहे. आज जे मार्केटमध्ये मच्छी आहे अतिशय ताजी आहे. अठराशे रुपये सांगण्यात आलेले आहे. पुन्हा एकदा टोल मच्छी ही सात सहा पीस आहेत मला वाटतं, पाच ते सहा पीस आहेत आणि सातशे रुपये येथे आईने सांगितलेले आहे. तर सातशे रुपयामध्ये आपल्याला ही मच्छीसुद्धा मिळू शकेल. तर आजचा एकंदर जो बाजार आहे थोडासा स्वस्त आहे, स्वस्त आहे असं म्हटलं जातं, म्हणता येऊ शकतो. तर ही मोठी कोळंबी आहे. तर ही मोठी कोळंबी याचं एक हजार रुपये सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो.
तर हा ही पापलेट मच्छी आहे, अतिशय ताजी आहे, मात्र याची किंमत इथे सांगण्यात आलेली नाही मित्रांनो. तर हे बोंबील आहेत. तर बोंबिलाची किंमत सहाशे रुपये दोन वाट्यांची किंमत आहे आणि दोन्ही जर वाटे घेतले तर अडीचशे रुपये म्हणजे पाचशे रुपयामध्ये आपल्याला या बोंबलाचे दोन वाटे मिळू शकतील. बोंबील अतिशय ताजे आहेत. ही मुशी मच्छी आहे. तर या मुशी किंम या मुशीची किंमत पाचशे रुपये आहे, म्हणजे सर्व वाटा जो आहे तो पाचशे रुपये या मुशीचा वाटा आहे. अतिशय ताज्या अशा मुशा आहेत आणि मड. तर मित्रांनो, या मार्केटमध्ये अनेक सावली मा मासे कापले गेलेले आहेत आणि आपले कावले दादा पहा मच्छीचा आनंद घेत आहेत, पोट आपलं पोट भरत आहेत. बगळेसुद्धा आपण पाहत आहोत, बगळेसुद्धा मच्छी खाताना दिसत आहेत. मच्छीमुळे मित्रांनो पक्ष्यांची सुद्धा पोटं भरत आहेत, एक चांगली गोष्ट आहे. आता ही करली मच्छी आहे आणि करली मच्छीचे सुद्धा आठशे रुपये सांगण्यात आले. मित्रांनो, हा शेवटचा भाव आहे, शेवटची राहिलेली मच्छी आहे, आठशे रुपये संपूर्ण टोपली आपल्याला मिळेल. ही आणखी मच्छी बोटीवरून इथे जेट्टीवर ओढली जात आहे आणि आता आपण काही बोंबीलसुद्धा बघू शकणार आहोत. बोंबलाचं सुद्धा इथे लिलाव होते. काही बोटींचं मच्छी मित्रांनो थोड्याशा उशिराने उतरवली जाते आणि हा बोंबीलचा लिलाव चाललेला आहे. पंधराशे रुपये टोपली. हे अतिशय असे ताजे बोंबील नुकताच आलेले आहे बोटी आणि त्यामुळे हे ताजे असल्यामुळे पंधराशे रुपये टोपली असे विकले जाते. येथे सुरमई मच्छीची कटिंग ताई करत आहेत. हॉटेलसाठी किंवा घरगुती वापरासाठी ही कटिंग अशा प्रकारे केले जाते मित्रांनो. तर ही कोळंबी आहे, बावीसशे रुपये टोपली आहे, सहा ते सात किलोपर्यंत बावीसशे रुपये. हे सोडे आहेत, तर तीनशे रुपये किलोने हे सोललेले सोडे आहेत. तर मोठ्या आकाराचे सोडे आहेत मित्रांनो, क्वालिटी चांगली आहे, तीनशे रुपये किलो. आता आपण एक खेकडे आहेत, तर पाचशे रुपये खेकड्यांचे, म्हणजे साधारणतः सहा खेकडे पाचशे रुपयाची किंमत सांगण्यात आलेली आहे. मात्र चारशे रुपयामध्ये आपण एक खेकडे घेऊ शकतो. यामध्ये नर आणि मादी वेगवेगळ्या इथे ठेवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, Angel loves food या चॅनलला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. हे बोंबील आपण बघू शकतो, तेराशे रुपये अशी या एका टोपलीची किंमत आहे. अतिशय ताजे असे बोंबील आहेत. तर मित्रांनो, अशाच मार्केटच्या लाईव्ह अपडेटसाठी सबस्क्राईब करा एंजल लव्ह फूड. धन्यवाद.